जय माता. तू वणी गामनं जगदंबा माताનું मंदिर छ. जे बी कोण पावागड सप्तशृंगी गड चालता नाही होणार तेव्हा पहिले हे आहे आणि आता माताનું दर्शन लय तर तो म्हण नांदोरीगड करू शकत बुवा. इम जगदंबा माता मंदिर वणी अर्धशक्तिपीठ का असा तो. आणि जिनी इच्छा आहे बुवा सप्तशृंगीनं जावानी तेव्हा पहिले हे आहे आणि आता त्याने दर्शन लय मग ते सप्तशृंगी जाऊ शकत ही समज आहे लोकच नाही, पण ते समज नाही ना. मग आपलं एक करता ब ब आहे ना दर्शन तर असं ते ती एक चांगली गोष्ट आहे म्हणीस ना. जे बी पावागडवाला असं जे कस की बाई सप्तशृंगी जातानी तिसून हे आहे पहिले ना ते द्यायन दर्शन लय. वणी गाम मातू मंदिर आहे जगदंबा माता मंदिर वणी अर्धशक्तिपीठ या आहेस ना तू द्यायने दर्शन लिहिले. अहो या तयाव बनायले तो तयावच या आपण स्नान करू शकस, आंघोळा स्नान करीन द्यायन दर्शन लवू शकस.
भक्त निवास.
आणि भक्त निवास आहे जिनं कोण थांबानो असं तिने बी या जशी सोय आहे. आता हे आपलं महादेवनं मंदिर आवसाव दोन तयाव आहे या आंघोळा स्नान करा ना. तो महादेवनं मंदिरचं या महादेव मंदिर में भी जाय, सिद्धिविनायक मंदिर बी छ. जिनं कोण वाटतो असं की भाई आता मंदिर माय तो नांदुरी गड तीन आगे वणी गाम आहे ठेव तू मंदिरचं.
महादेव मंदिर बी छ. आता महादेव मंदिर. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ते महादेव मंदिर छ वणी गाममा. ओम नमः शिवाय.
मोठं करायला पाहिजे होतं थोडं, है ना? पटपट पाणी जातं मग.
आहे बाग बाजूमा संतोषी माताનું मंदिर छ.
जय माताजी, जय माताजी.
इना बाजूमा गणपती बाप्पाનું मंदिर छ, सिद्धिविनायक. तिनं बी दर्शन करलंय आपण.
जय श्री गणेशाय नमः, लंबोदराय नमः, विनायकाय नमः. ओम रिद्धि सिद्धि विनायक नमो नमो नमस्ते. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम गण गण गणपतये नमः. ओम गण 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 गणपतये नमः.
आता ह्या बी एक कुंडू छ. जय माताजी. गणपती बाप्पाना मंदिर समोरच जगदंबा माताનું मंदिर आणि जिने कोणी इच्छा असतात तेव्हा हे आहे द्याईन दर्शन लय. जय माताजी.